नमस्कार, आपण पाहत आहात Lokrajya News 1. Satara शहरातील उन्हाचा पारा अगदी मार्चपासूनच वाढत राहिल्याने सातारकर आणि परिसरातील रहिवासी उकाड्याने प्रचंड त्रस्त झालेत. त्यातच मे महिन्यात उन्हाने कहर केला आणि पारा अक्षरशः 40 अंशांवर येऊन पोहोचला. शुक्रवारी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे आज दिवसभरात पाऊस येणार याबाबतचा अंदाज अनेक जण वर्तवत होते. त्यानुसार सातारा शहरात दुपारी अल्पकाळ पावसाच्या सरी बरसल्या आणि त्यामुळे उन्हाने तापलेल्या धर्तीवर सरी कोसळल्याने हवेत गारवा निर्माण झाला. मार्च महिन्यापासूनच वातावरणातील उष्मा आणि तगमग वाढली होती. गुरुवारपर्यंत उन्हाचा तडाखा कायम असतानाच शुक्रवारी सकाळपासून अचानकपणे काही काळ थंड वारे वाहू लागल्याने पाऊस हुलकावणी देतो की काय असे वाटू लागले होते. मात्र दुपारी हलक्याशा सरींनी सुरुवात झाली आणि या पडलेल्या सरींमुळे हळूहळू वातावरणात गारवा पसरला. त्यामुळे नागरिकांना थोडाफार का होईना दिलासा मिळाला आणि उकाड्यापासून उसंत मिळाली. Lokrajya News 1, Satara.